नमस्कार मित्रांनो, आत्ता आलतो आपण केस कापायला शिरडोनमध्ये. शिरडोनमध्ये केस कटिंग केली बघा मस्तपैकी.
दुकानात आलो आणि वालकनेसला एक ट्यूब लावलेली बघा. ट्यूबलेस टायर एक पंचर काढून ठेवलेला बघा. त्यानंतर आपल्याला पिकअपचा टायर एक बदलायचे होते दोन नवीन जेके टायर होते बघा. वल्कनीचं काम कसं झालं, ओकेमध्ये झाले ना. त्यानंतर आपल्याला लगेच बसवायचे पिकअपचे दोन टायर. टायर बसून घेतला, वर ट्यूब टाकली, ट्यूब टाकून पावडर मारायची होती बघा. पावडर मारून घेतली बघा एका साईडनं आणि लगेच पलटी मारून दुसरीकडे पण पावडर मारून घेतली बघा. बसून लगेच हवा मारायला चालू केलेलं बघा. हवा मारून लगेच आपल्याला डॅम्पर एक आलती, डॅम्परची दोन टायरी खोल फिटिंग होती. जॅक घेतला आणि खाली लावायला चालू केला बघा. जॅक उचलला बघा, उचलून घेतला आणि साईडला आपला गाडा आणून लावला ए के फोर्टी सेवनचा. खोलून घेतला आणि बाजूला आणत होतो बा मामा. असं टाकलेली बघा असं आणून टायरी. टायरी आणून टाकल्यानंतर आपल्या आपल्या दुकानात आले कोण, चिल्लर पार्टी आली तिथे बघा, बसलीत बघा खायला घेऊन एका साईडला. आपलं काम चालू राहिलेलं बघा खायचं आणि टायरी उचलून घ्यायचं, बसून घ्यायचं चालू होतं बघा. टायरी बसून झाल्यानंतर शिव सचिन भाऊ असं गाडी गिरीस मारत होतो बघा खाली जाऊन. मी आणि हवा मारत बसलेलो बघा इकडे साईड. हवा मारून झालं मित्रांनो आणि मामा असं टायर घेऊन जात होतो बघा.
ये इसका ब्रेक किधर है? जय महाराष्ट्र.
मित्रांनो, मी म्हणतोय ब्लॉगिंग करायचं बंद करायला पाहिजे आता. काय मर्दानो, सबस्क्राईबच करत नाही, काय नाही आणि काय, आणि शेअर पण करत नाही, कमेंट करत नाही. अहो करावं काय तर कळू द्या आमासनी पण. नमस्कार मित्रांनो, आत्ता आलतो आपण केस कापायला शिरडोनमध्ये. शिरडोनमध्ये केस कटिंग केली बघा मस्तपैकी.
दुकानात आलो आणि वालकनेसला एक ट्यूब लावलेली बघा. ट्यूबलेस टायर एक पंचर काढून ठेवलेला बघा. त्यानंतर आपल्याला पिकअपचा टायर एक बदलायचे होते दोन नवीन जेके टायर होते बघा. वल्कनीचं काम कसं झालं, ओकेमध्ये झाले ना. त्यानंतर आपल्याला लगेच बसवायचे पिकअपचे दोन टायर. टायर बसून घेतला, वर ट्यूब टाकली, ट्यूब टाकून पावडर मारायची होती बघा. पावडर मारून घेतली बघा एका साईडनं आणि लगेच पलटी मारून दुसरीकडे पण पावडर मारून घेतली बघा. बसून लगेच हवा मारायला चालू केलेलं बघा. हवा मारून लगेच आपल्याला डॅम्पर एक आलती, डॅम्परची दोन टायरी खोल फिटिंग होती. जॅक घेतला आणि खाली लावायला चालू केला बघा. जॅक उचलला बघा, उचलून घेतला आणि साईडला आपला गाडा आणून लावला ए के फोर्टी सेवनचा. खोलून घेतला आणि बाजूला आणत होतो बा मामा. असं टाकलेली बघा असं आणून टायरी. टायरी आणून टाकल्यानंतर आपल्या आपल्या दुकानात आले कोण, चिल्लर पार्टी आली तिथे बघा, बसलीत बघा खायला घेऊन एका साईडला. आपलं काम चालू राहिलेलं बघा खायचं आणि टायरी उचलून घ्यायचं, बसून घ्यायचं चालू होतं बघा. टायरी बसून झाल्यानंतर शिव सचिन भाऊ असं गाडी गिरीस मारत होतो बघा खाली जाऊन. मी आणि हवा मारत बसलेलो बघा इकडे साईड. हवा मारून झालं मित्रांनो आणि मामा असं टायर घेऊन जात होतो बघा.
ये इसका ब्रेक किधर है? जय महाराष्ट्र.
मित्रांनो, मी म्हणतोय ब्लॉगिंग करायचं बंद करायला पाहिजे आता. काय मर्दानो, सबस्क्राईबच करत नाही, काय नाही आणि काय, आणि शेअर पण करत नाही, कमेंट करत नाही. अहो करावं काय तर कळू द्या आमासनी पण.